नमस्कार शेतकरी मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे चार हजार रुपये तुम्हाला मिळाले का नाही हे कसे पाहायचे? तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे स्टेटस कसं चेक करायचं? जर शेतकऱ्यांना हे दोन हजाराचे हप्ते जर नाही पडलेले असतील तर काय करायचे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा स्टेटस पाहण्यासाठी आपल्याला सुरुवातीला यायचं आहे गुगल क्रोममध्ये आणि गुगल क्रोममध्ये मित्रांनो सर्च करायचं आहे N S M N Y असं सर्च करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर पहिल्याच वेबसाईटला क्लिक करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवर यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला उजव्या साईडला थ्री लाईनवर क्लिक करून थोडं स्क्रोल करून मित्रांनो डेस्कटॉप साईड निवडायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला लॉग इन आणि बेनिफायरी स्टेटस असे दोन ऑप्शन दिसतील. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला स्टेटस पाहिजे आहे, त्यामुळे बेनिफिशरी स्टेटस हे ऑप्शन क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर दोन ऑप्शन येतील. पहिलं ऑप्शन रजिस्ट्रेशन नंबर आणि दुसरा ऑप्शन मोबाईल नंबर. यामध्ये मित्रांनो आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर माहीत असेल तर रजिस्ट्रेशन नंबरवर क्लिक करून स्टेटस पाहू शकता किंवा मोबाईल मोबाईल नंबर टाकूनसुद्धा स्टेटस चेक करू शकता मित्रांनो. शेतकऱ्याच्या आधार कार्डाला जो नंबर लिंक आहे तो नंबर इथे टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर खाली दिलं आहे तो च्या कॅपचा कोड जसा तसा भरायचा मित्रांनो आणि गेट डाटावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. मी मोबाईल नंबर टाकून कॅपचा कोड भरून गेट डाटा या ऑप्शनवर क्लिक करतो. त्यानंतर मित्रांनो आपण पाहू शकता की शेतकऱ्याचं नाव दिलेलं आहे, त्यानंतर शेतकऱ्यांचं फादर नेम, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर, स्टेट, डिस्ट्रिक्ट, त्यानंतर मित्रांनो जिल्हा झाल्यानंतर खाली गावचं नाव दिलं आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा मित्रांनो घरचा ॲड्रेससुद्धा दिला आहे मित्रांनो. शेतकऱ्याचा रजिस्ट्रेशन नंबर दिला आहे मित्रांनो. मित्रांनो रजिस्ट्रेशन नंबर जर हवा असेल तरी तुम्ही मित्रांनो स्क्रीनशॉट काढून नंबर घेऊ शकता मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो रजिस्ट्रेशन नंबर, रजिस्ट्रेशन डेट दिले आहे मित्रांनो, म्हणजे नमो शेतकरी योजनेत केव्हा रजिस्टर केलं आहे ही तारीख दाखवली आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो आधार आधार डेमो ऑथेंटिकेशन स्टेटस हे एक ऑप्शन दिले आहे मित्रांनो, ते येस असायला हवं. त्यानंतर मित्रांनो E K Y C done असं ऑप्शन दिले आहे. त्यानंतर खाली एलिजिबिलिटी ऑप्शन दिलं आहे मित्रांनो, P F M S bank status success असायला हवं मित्रांनो. मित्रांनो या या ठिकाणी या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार डेमो ऑथेंटिकेशन स्टेटस मित्रांनो येस हवा आहे. त्यानंतर खाली दुसरी बाब म्हणजे P F M S bank स्टेटसला सुद्धा मित्रांनो सक्सेस असं ऑप्श ऑप्शन असायला हवे.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचं जर Aadhaar demo authentication status no दाखवत असेल किंवा P F M S bank स्टेटसचं fail दाखवत असेल तर मित्रांनो आपण तहसील ऑफिसमध्ये या ठिकाणी तक्रार दाखल करू शकता मित्रांनो. त्यानंतर खाली आपण पाहू शकता फंड डिस्बर्स डिटेल असा ऑप्शन दिले आहे मित्रांनो. मित्रांनो, पैसे किती पडले आहेत हे याबाबत माहिती दिली आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण पाहू शकता पहिला हप्ता हा शेतकऱ्यांना सक्सेस दाखव आलेला आहे मित्रांनो. इथं या ठिकाणी बँकेचं नाव दिलं आहे. त्यानंतर क्रेडिटेड डेट म्हणजे ज्या जेव्हा पैसे पडले तेव्हाची तारीख दिली आहे मित्रांनो. पहिला हप्ता शेतकऱ्यांना दोन अकरा दोन हजार तेवीस रोजी टाईमसुद्धा दिला आहे मित्रांनो. त्यानंतर यू टी आर नंबर हाही या ठिकाणी दिला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या हप्त्याचं स्टेटससुद्धा या ठिकाणी सक्सेस दाखवलं आहे. बँकेचं नाव, दिनांक दाखवले आहे मित्रांनो दुसऱ्या हप्त्याची. दुसरा हप्ता आणि तिसरा हप्ता शेतकऱ्यांना एकाच दिवशी पडल्यामुळे दोन्हीची तारीख एक दिली आहे मित्रांनो. सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी हा हप्ता पडला आहे मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचं स्टेटस आपण अशा प्रकारे पाहू शकता मोबाईलवर. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कळवा. तुम्हाला जर या योजनेबद्दल काही अडीअडचणी असतील तर मित्रांनो कमेंटमध्ये नक्की तुमचे प्रश्न विचारा. अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी व सर्व योजनांसाठी आपलं चॅनल आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.